मित्रांनो नमस्कार, मी Shrikant Deshpande Digital Vidnyan या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत. मित्रांनो, आजच्या या महत्त्वपूर्ण व्हिडिओमध्ये आपण S S C board परीक्षा इयत्ता दहावी विज्ञान भाग एक या विषयासाठी बोर्ड परीक्षेमध्ये येणारे अत्यंत महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत त्याबद्दल आपण माहिती घेणार आहोत. मित्रांनो, तुम्हाला विज्ञान भाग एक मधील सर्वच घटकांची चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे, परंतु अभ्यास करत असताना, तयारी करत असताना या मुद्द्यांकडे थोडंसं अधिक लक्ष द्यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, या व्हिडिओमध्ये आपण जे मुद्दे निवडलेले आहेत ते मागील दोन ते तीन वर्षातील बोर्ड प्रश्नपत्रिकांचा अभ्यास करून निवडलेले आहेत. त्यामुळे तुम्हाला महत्त्वाचे मुद्दे तर कळतीलच, पण हे मुद्दे बोर्ड परीक्षेला कोणत्या प्रश्नामध्ये किती मार्कांसाठी व कशा प्रकारे विचारले जातील याबद्दलही माहिती या व्हिडिओमध्ये मिळणार आहे. त्यामुळे मित्रांनो, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून विज्ञान भाग दोनच्या महत्त्वाचे मुद्दे हा व्हिडिओ ज्यावेळेस आपण अपलोड करू त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात अगोदर मिळेल. चला मित्रांनो, या व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, विज्ञान भाग एक या विषयातील प्रत्येक दहा पाठामधील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत त्याविषयी आपण माहिती घेतो आहोत आणि हा व्हिडिओ मराठी माध्यम व त्याचबरोबर इंग्रजी माध्यमातील अथवा सेमी माध्यमातील विद्यार्थ्यांसाठी देखील अत्यंत उपयुक्त असणार आहे. तर पाठ पहिला आहे गुरुत्वाकर्षण. या पाठामधील वारंवार विचारला जाणारा मुद्दा आहे तो म्हणजे केपलरचे नियम, केपलर्स लॉ. मित्रांनो, प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये अथवा प्रश्न क्रमांक तीन मध्ये तुम्हाला हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. दोन मध्ये दोन मार्कांसाठी व प्रश्न क्रमांक तीन मध्ये तीन मार्कांसाठी हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. आता या ठिकाणी ही अशा प्रकारची आकृतीही तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये विचारली जाऊ शकते व या आकृतीवर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळं हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढे आहे याच पाठामधील न्यूटनचा वैश्विक गुरुत्वाकर्षणाचा सिद्धांत म्हणजेच Newton's universal law of gravitation. हा प्रश्न आपल्याला प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये दोन मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. ह्याची चांगल्या प्रकारे तयारी करायची. याची आकृतीही तुम्हाला प्रश्नपत्रिकेमध्ये येऊ शकते व आकृतीवर आधारित प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. त्यामुळे दोन्ही मुद्दे अत्यंत महत्त्वाचे आहेत. पुढे जाऊया. स्मॉल जीच्या मूल्यात होणारे बदल, variation in value of small g. जे काय गुरुत्व त्वरण आहे त्याच्या किमतीमध्ये कशा प्रकारे बदल होतो पृथ्वीच्या स्थानानुसार, उंचीनुसार, खोलीनुसार, हा प्रश्न तुम्हाला प्रश्न क्रमांक तीन अथवा प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये अनुक्रमे तीन अथवा दोन मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. याचबरोबर यावर आकृतीवर आधारित देखील प्रश्न येऊ शकतात. तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. पुढे जाऊया. मुक्तपतन, फ्री फॉल यावर देखील टीप लिहा अशा प्रकारचा प्रश्न येऊ शकतो दोन मार्कांसाठी. त्यानंतर मुक्तिवेग, आता हा जो मुद्दा आहे प्रश्न क्रमांक एक अ मध्ये आपल्याला रिकाम्या जागा भरामध्ये एस्केप वेलोसिटी किती आहे त्याबद्दल बऱ्याचदा सराव परीक्षेमध्ये हा प्रश्न आलेला आहे, ह्याचीही चांगल्या प्रकारे तयारी करायची. हे दोन मुद्दे आपल्याला टीप लिहा या प्रकारे विचारले जाऊ शकतात. जाऊया पुढील पाठाकडे. प्रकरण क्रमांक दोन, मूलद्रव्यांचे आवर्ती वर्गीकरण. अत्यंत सोपा पाठ आहे मित्रांनो. तर यावर आधारित प्रश्न महत्त्वाचे मुद्दे पाहूया. तर यामध्ये डोबरायनरचे त्रिके, डोबरायनर्स ट्रायड्स हा जो नियम आहे, जो रूल आहे तो तुम्हाला दोन मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो किंवा एका मार्कासाठी. तुम्हाला वेगळा घटक शोधा यामध्ये देखील हा प्रश्न विचारला जाऊ शकतो. पुढे सांगितलंय न्यूलँड्सच्या अष्टकांचा नियम, न्यूलँड्स लॉ ऑफ ऑक्टावेव्ज. हे दोन्ही नियम अगदी चांगल्या प्रकारे तयार करा मित्रांनो. दोन्हीपैकी एक मुद्दा कशाही प्रकारे प्रश्न क्रमांक एक अ अथवा ब मध्ये अथवा प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये हा विचारला जाऊ शकतो. पुढे जाऊया. मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण अथवा त्रुटी, merits or demerits of Mendeleev's periodic table, ह्या दोन्हीपैकी गुण अथवा त्रुटी यापैकी एक प्रश्न तुम्हाला प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये अथवा प्रश्न क्रमांक तीन मध्ये दोन अथवा तीन मार्कांसाठी विचारला जाऊ शकतो. तुम्ही मागची प्रश्नपत्रिका जर पाहिलात तर मेंडेलिव्हच्या आवर्त सारणीचे गुण अथवा त्रुटी ह्या दोन्हीपैकी एक मुद्दा, एक घटक हा वारंवार विचारला गेलेला आहे. त्यामुळं हा अतिशय महत्त्वाचा मुद्दा आहे मित्रांनो. पुढे जाऊया. आधुनिक आवर्त सारणी, मग यामध्ये आधु आधुनिक आवर्त सारणीची रचना म्हणजेच काय, structure of the modern periodic table हा घटक अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर अणु आकारमान, ॲटॉमिक साईज हा देखील मुद्दा अतिशय महत्त्वाचा मित्रांनो. तुम्हाला पुस्तकामध्ये एक चार्ट दिलेला आहे आणि त्यामध्ये वेगळ्या प्रकारचे जे एलिमेंट्स आहेत, मूलद्रव्य आहेत, त्यांची नावं व त्यांचं ॲटॉमिक साईज दिले, अणूचं आकारमान दिले, त्यावर आधारित प्रश्न मागच्या बोर्ड परीक्षेमध्ये आलेला होता पाच मार्कांसाठी, त्यामुळे हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. याची तुम्हाला डेफिनेशन किंवा व्याख्या देखील विचारली जाऊ शकते. तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. त्यानंतर धातू अधातू गुणधर्म, मेटॅलिक नॉन मेटॅलिक कॅरेक्टर्स ह्याची देखील तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही प्रकरण क्रमांक दोन ह्याच्या स्वाध्यायामध्ये जे काही कृतीयुक्त प्रश्न दिलेत ना, हे कृतीयुक्त प्रश्नांची तयारी तुम्हाला चांगल्या प्रकारे करणं आवश्यक आहे. रासायनिक अभिक्रिया व समीकरणे पाहूया यातील महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत. पहिले बघा रासायनिक समीकरण, याची व्याख्या येऊ शकते. त्याचबरोबर रासायनिक समीकरणाचे लेखन, रायटिंग अ केमिकल इक्वेशन्स, ह्याचे काही नियम आहेत की रासायनिक समीकरणाचे लेखन करत असताना अभिक्रियाकारक रिॲक्टंट्स कोणत्या बाजूला हवी आहेत, उत्पादित म्हणजेच प्रोडक्ट्स कोणत्या बाजूला हवी आहेत, हे जे नियम आहेत ना हे तुम्हाला प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये विचारले जाऊ शकतात. पुढे जाऊया. रासायनिक समीकरणाचे संतुलन करणे, मग यामध्ये बॅलन्सिंग अ केमिकल इक्वेशन. आता पूर्वी तुम्हाला दोन मार्कांसाठी प्रश्न क्रमांक दोन ब मध्ये हा प्रश्न येत होता, परंतु आता ही जी ॲक्टिव्हिटी शीट आहे, कृतीपत्रिका आहे, त्यामध्ये तुम्हाला अभिक्रिया अर्धवट देत आहेत आणि अभिक्रिया पूर्ण करायला सांगतायत, त्यामुळे हा प्रश्न खूप सोपा झालेला आहे. पुढे जाऊया. त्यानंतर प्रश्न क्रमांक तीन मध्ये हा घटक वारंवार विचारलेला आहे की रासायनिक अभिक्रियांचे प्रकार कोणते, टाइप्स ऑफ केमिकल रिॲक्शन्स. हा मुद्दा अतिशय महत्त्वाचा आहे. जेवढे काही महत्त्वाचे मुद्दे आहेत हे तरी इथं तुम्हाला मी सांगतच आहे, परंतु अत्यंत महत्त्वाचे मुद्दे मी अशा प्रकारे ह्या लाल रंगामध्ये घेतलेले आहेत, जेणेकरून तुम्हाला ह्याचं महत्त्व लक्षात येईल. पुढे जाऊया. उष्माग्राही आणि उष्मादायी प्रक्रिया व अभिक्रिया, endothermic and exothermic processes and reactions. दोन घटक वेगळे आहेत मित्रांनो, उष्मादायी प्रक्रिया आणि अभिक्रिया दोन्हीपैकी एक घटक तुम्हाला विचारला जाऊ शकतो, किंवा उष्माग्राही अभिक्रिया म्हणजे काय अथवा उष्मादायी अभिक्रिया म्हणजे काय, ह्याचे डेफिनेशन्स तुम्हाला येऊ शकतात. पुढे रासायनिक अभिक्रियेचा दर म्हणजे काय आणि रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे घटक कोणते, factors affecting the rate of a chemical reaction. मागच्या बोर्ड परीक्षेमध्ये जर तुम्ही पाहिलं मार्च दोन हजार चोवीसच्या, तर यावर आधारित तीन मार्कांसाठी प्रश्न आलेला होता. जवळजवळ चार ते पाच घटक आहेत रासायनिक अभिक्रियेच्या दरावर परिणाम करणारे. हे सर्व चारही पाचही घटकांची तुम्ही चांगल्या प्रकारे तयारी करायची आहे. पुढे जाऊया. ऑक्सिडीकरण व क्षेपण, ऑक्सिडेशन अँड रिडक्शन, याचे डेफिनेशन्स येऊ शकतात किंवा तुम्हाला याचं एक उदाहरण देतील आणि या उदाहरणामध्ये कोणत्या प्रकारच्या अभिक्रिया आहे त्यावर आधारित प्रश्न येऊ शकतात. त्याचबरोबर रेडॉक्स अभिक्रिया हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. हा प्रश्न क्रमांक तीनमध्ये तीन मार्कांसाठी तुम्हाला येऊ शकतो.
रेडॉक्स अभिक्रिया म्हणजे काय, एका उदाहरणासह स्पष्ट करा, असा प्रश्न येऊ शकतो. मग इथं रेडॉक्स अभिक्रिया जर तुम्ही लिहिली, त्याची डेफिनेशन लिहिली, व्याख्या लिहिली तर एक मार्क भेटेल. उदाहरण लिहायचं आहे आणि उदाहरण लिहिल्यानंतर कोणाचं ऑक्सिडीकरण होत आहे व कोणाचं रिडक्शन होत आहे हे तुम्ही चांगल्या प्रकारे तिथं समजून सांगायचं आहे. अशा प्रकारे उर्वरित दुसरा मार्क आणि तिसरा मार्क तुम्हाला मिळू शकतो. पुढे जाऊया. खवटपणा हे टीप लिहामध्ये येऊ शकतो दोन मार्कांसाठी. त्यानंतर पाठ चौथा, विद्युतधारेचे परिणाम. यामध्ये विद्युतधारेचे औष्णिक परिणाम हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. Heating effect of electric current. त्यानंतर अतिभार, ओव्हरलोडिंग. बघा आता या ठिकाणी अतिभार म्हणजे काय, तो कशानं होतो व त्याचे परिणाम काय आहेत, असं प्रश्न क्रमांक तीनमध्ये हा प्रश्न येऊ शकतो. त्याचबरोबर ओव्हरलोडिंग संदर्भात किंवा अतिभार संदर्भात आपल्या पुस्तकामध्ये जो काही परिच्छेद आहे ना, तो परिच्छेद तुम्हाला परीक्षेमध्ये येऊ शकतो व त्यानंतर त्यावर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. त्यानंतर पुढे नालकुंतल. बघा याची माहिती लक्षात असू द्या. नालकुंतलावर आधारित तुम्हाला आकृती देऊ शकतात व आकृतीवर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात. पुढं फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम, फ्लेमिंग्स लेफ्ट हँड रूल व त्यावर आधारित चालणारं जे इलेक्ट्रिक मोटर आहे किंवा विद्युत चलित्र आहे त्याचं तत्व व कार्य हे विचारलं जाऊ शकतं. बरेचदा आता विद्युत चलित्राची आकृती तुम्हाला विचारली जाऊ शकते आणि त्या आकृतीवर आधारित तुम्हाला प्रश्न येऊ शकतात. त्यामुळे याची चांगल्या प्रकारे तयारी करणं आवश्यक आहे. पुढे विद्युत चुंबकीय प्रवर्तन, इलेक्ट्रोमॅग्नेटिक इंडक्शन टीप यामध्ये येऊ शकतं. त्यानंतर फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम, एक गोष्ट लक्षात घ्या, फ्लेमिंगचा डाव्या हाताचा नियम आणि फ्लेमिंगचा उजव्या हाताचा नियम हे दोन्हीपैकी एक घटक तुम्हाला विचारला जाऊ शकतो. म्हणजेच का विद्युत चलित्र इलेक्ट्रिक मोटर अथवा विद्युत जनित्र म्हणजेच इलेक्ट्रिक जनरेटर याच्या आकृतीवर आधारित प्रश्न येऊ शकतात. पुढे जाऊया प्रकरण क्रमांक पाच, उष्णता. यामध्ये अप्रकट उष्मा, लेटेंट हीट, पुनर्हिमायन, रिजलेशन. मग यामध्ये जे अप्रकट उष्मा आहे ना याचा एक आलेख आपल्याला दिलेला आहे, तर त्यावर आधारित प्रश्न येऊ शकतात. जे काल तापमान आलेख आहे ना त्यावर आधारित प्रश्न येऊ शकतात प्रश्न क्रमांक दोनमध्ये अथवा तीनमध्ये. पुढे पाण्याचे असंगत आचरण हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. मग यामध्ये होपचे उपकरण, होप्स ॲपरेटस यावर वारंवार प्रश्न आलेत मित्रांनो, याच्याकडे अधिक लक्ष द्या. त्यानंतर दवबिंदू तापमान आणि आर्द्रता, ड्यू पॉईंट अँड ह्युमिडिटी, हे तुम्हाला डेफिनेशन्स येऊ शकतात, व्याख्या येऊ शक येऊ शकतात. त्यानंतर विशिष्ट उष्माधारकता, स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी, यामध्ये जो जे एक आकृती दिली आहे, वेगळ्या प्रकारचे आपल्याला धातूंचे गोल घ्यायला सांगितलेत आणि मेणाच्या थरावर ठेवलेले आहेत, ती आकृती येऊ शकते. पुढे जाऊया. प्रकाशाचे अपवर्तन, सहावा पाठ. यामध्ये प्रकाशाचे अपवर्तन, रिफ्रॅक्शन ऑफ लाईट डेफिनेशन येईल. त्यानंतर अपवर्तनाचे नियम हे दोन अथवा तीन मार्कासाठी येऊ शकतात. त्यानंतर ही जी आकृती आहे ही अतिशय महत्त्वाची आहे. या आकृतीवर आधारित प्रश्न येऊ शकतात. तुम्हाला आकृती देतील आणि खाली काय प्रश्न विचारतील. फॉर एक्झाम्पल की किरण ए बी ह्याचं नाव सांगा, तर हा आपाती किरण आहे. त्यानंतर किरण एन एम हा काय आहे, तर हा अपवर्तित किरण आहे. त्यानंतर ई डी काय, हा निर्गत किरण आहे. अशा प्रकारचे प्रश्न तुम्हाला विचारले जाऊ शकतात. पुढे जाऊया. प्रकाशाचे अपस्करण, डिस्पर्शन ऑफ लाईट, मग यावर आधारित ही जी आकृती आहे, मग तुम्हाला आकृतीवर आधारित प्रश्न येतील, तयारी चांगली करा. त्यानंतर इंद्रधनुष्याची निर्मिती हा प्रश्न प्रश्न क्रमांक तीनमध्ये तीन मार्कासाठी येऊ शकतो अथवा प्रश्न क्रमांक चारमध्ये देखील पाच मार्कांसाठी हा प्रश्न येऊ शकतो. पुढे जाऊया. पाठ क्रमांक सात, भिंगे व त्यांचे उपयोग. मग यामध्ये बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या प्रतिमा, images formed by convex lenses, हा जो आणि ही जी प्रतिमा मिळवायची आहे, ही प्रतिमा मिळवण्यासाठी तीन नियम जे आहेत ते तुम्हाला येऊ शकतात. प्रश्न क्रमांक तीनमध्ये तुम्हाला बहिर्गोल भिंगाद्वारे प्रतिमा मिळवण्याचे तीन नियम कोणते हे विचारलं जाऊ शकतं. एक नियम एका मार्काला, दुसरा नियम दोन मार्क, तिसरा नियम तीन मार्क. आता नियम कोणते आहेत हा पहा, पहिला नियम, दुसरा नियम, तिसरा नियम. अथवा प्रश्न क्रमांक एक ब मध्ये तुम्हाला ही एक आकृती देतील व आकृतीवर आधारित नियम लिहा असं विचारलं जाऊ शकतं. त्यामुळं या आकृत्या व हे तिन्ही नियम चांगल्या प्रकारे तयार करा. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा मित्रांनो. पुढे जाऊया. याच पाठामधील पुढचा महत्त्वाचा मुद्दा बहिर्गोल भिंगाद्वारे मिळणाऱ्या विविध प्रतिमा. So the images formed by convex lenses for different positions of the object. मग या ठिकाणी हा जो तक्ता आहे ना, या तक्त्याची आणि तक्त्यामधील सहाही पॉईंट्सची चांगल्या प्रकारे तयारी करायची. पुढे जाऊया. भिंगासाठीचे चिन्ह संकेत, साईन कॉन्व्हेक्शन्स. मग यामध्ये एक आकृती दिली आपल्याला, भिंगासाठीचे चिन्ह संकेत काय, ठीक आहे. मग हे दोन्ही आकृत्या चांगल्या प्रकारे तयार करायच्या. आकृतीवर आधारित प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर भिंगाचे सूत्र, लेन्स फॉर्म्युला, यावर आधारित दोन मार्कांसाठीची उदाहरणं येऊ शकतात. विशालन दोन मार्कांसाठी उदाहरण अथवा एका मार्कासाठी प्रश्न क्रमांक एक अ अथवा ब मध्ये यावर आधारित प्रश्न येतील. भिंगाची शक्ती, त्यानंतर भिंगाचा संयोग.
इथं एकूण चार फॉर्म्युले आहेत आपल्याला, चारीपैकी एक दोन मार्कांसाठी अथवा एका मार्कासाठी येतो म्हणजे येतो. पुढे जाऊया. मानवी डोळा व त्यातील भिंगाचे कार्य, human eye and working of its lenses, यावर आधारित तुम्हाला आकृती देतील आणि आकृतीवर आधारित प्रश्न विचारले जाऊ शकतात, त्यामुळे तयारी अत्यंत महत्त्वाची आहे. पुढे जाऊया. हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा मित्रांनो, लघुदृष्टी किंवा निकटदृष्टीता. यामध्ये नियर सायटेडनेस, मायोपिया, त्यानंतर दूरदृष्टी अथवा दूरदृष्टीता, या दोन्हीपैकी एक मुद्दा विचारला जाऊ शकतो. तयारी अत्यंत महत्त्वाची आहे. दूरदृष्टीतेविषयी तुम्हाला सांगितलं मी, हायपरमेट्रोपिया. आता इथं बघा, दोन्ही आकृती आम्ही या ठिकाणी घेतलेल्या आहेत. ही आहे लघुदृष्टीता आणि दुसरं आहे दूरदृष्टीता, मायोपिया आणि हायपरमेट्रोपिया. तुम्हाला बोर्ड परीक्षेमध्ये आकृती देतील आणि आकृतीवर आधारित प्रश्न विचारतील. तयारी अत्यंत महत्त्वाची आहे. पुढे जाऊया. अंतर्वक्र अथवा बहिर्वक्र भिंगाचे उपयोग, uses of concave or convex lenses, हा देखील मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. पुढे दृष्टी सातत्य, टीप यामध्ये येऊ शकतं, पर्सिस्टन्स ऑफ विजन, दोन मार्कांसाठी हा प्रश्न येऊ शकतो. पुढे जाऊया पाठ क्रमांक आठवा, धातुविज्ञान. हा देखील अत्यंत महत्त्वाचा पाठ आहे. यामध्ये धातूंचे रासायनिक गुणधर्म, केमिकल प्रॉपर्टीज ऑफ मेटल्स, त्याचबरोबर धातूंची अभिक्रियाशीलता श्रेणी जी रिॲक्टिव्हिटी सिरीज ऑफ मेटल्स आहे, एका मार्कासाठी येऊ शकतो प्रश्न. त्यानंतर आयनिक संयुगे, आयनिक संयुगे व त्यांचे गुणधर्म. त्यानंतर आम्लराज म्हणजे काय, एका मार्कासाठी येऊ शकतं. पुढे धातुकांचे संहतीकरण. आता हा जो मुद्दा आहे ना, हा मुद्दा तुम्हाला प्रश्न क्रमांक दोनमध्ये, तीनमध्ये अथवा चारमध्ये विचारला जाऊ शकतो. मग यामध्ये धातुकांचे संहतीकरण करत असताना जे काही वेगवेगळ्या पद्धती आपण वापरत असतो त्या पद्धतीविषयी माहिती आहे. मग यामध्ये गुरुत्वीय विलगीकरण पद्धत, तर याच्या दोन उपपद्धती आहेत, त्या कोणत्या त्या पुढे आपण पाहणार आहोत. त्यापैकी एक पद्धत येऊ शकते. त्यानंतर धातुकाचं संहतीकरण करत असताना चुंबकीय विलगीकरण पद्धती काय, मॅग्नेटिक सेपरेशन मेथड, ह्या सर्व पद्धती त्यांच्या डिटेलमध्ये माहिती पुढे घेतोय आपण. बघा या ठिकाणी गुल गुरुत्वीय विलगीकरण पद्धत, सेपरेशन बेस्ड ऑन ग्रॅव्हिटेशन. यामध्ये विल्फ्ली टेबल पद्धत आहे. हे बघा, हे आकृतीवर आधारित प्रश्न अत्यंत महत्त्वाचे आहेत. त्यानंतर जलशक्तीवर आधारित पद्धत, हे पहा ही आकृती देतील व आकृती देऊन त्यावर आधारित तुम्हाला प्रश्न विचारले जातील. त्यानंतर चुंबकीय विलगीकरण पद्धत, मॅग्ने मॅग्नेटिक सेपरेशन मेथड, तर ही आकृती अत्यंत महत्त्वाची आहे मित्रांनो, तयारी चांगली करा. त्यानंतर फेनतरण पद्धत, फोर्थ फ्लोटेशन मेथड, आकृतीवर आधारित प्रश्न येतील. त्यानंतर अपक्षालन हे टीपल्यामध्ये येऊ शकतं, लिचिंगमध्ये. त्यानंतर ॲल्युमिनियमचे निष्कर्षण, एक्स्ट्रॅक्शन ऑफ ॲल्युमिनियम. मग या ठिकाणी जे याच्या दोन उपपद्धती आहेत, उपघटक आहेत. बॉक्साईट या धातुकाचे संहतीकरण, कॉन्सन्ट्रेशन ऑफ बॉक्साईट ओर, ठीक आहे. त्याचबरोबर आणखी एक घटक आहे ॲल्युमिनाचे विद्युत अपघटनी क्षेपण, इलेक्ट्रोलायटिक रिडक्शन ऑफ ॲल्युमिना ही आकृती. या दोन्हीपैकी हा जो दुसरा मुद्दा आहे ना, याकडे थोडंसं अधिक लक्ष द्या. या आकृतीची तयारी करा, दोनदा तीनदा आकृती काढण्याचा प्रयत्न करा. मग यामध्ये तुम्हाला प्रश्न येऊ शकतं, जे धनाग्र आहे हे तुम्हाला वारंवार का बदलावं लागतं, ॲनोड ॲनोड का बदलावं लागतं. त्यानंतर हे जे सोल्युशन आहे, जे मिश्रण आहे ना, यामध्ये क्रायोलाइट, फ्लुअरस्पार हे का मिसळलं जातं, यांचं मॉलिक्युलर फॉर्म्युला काय हे तुम्हाला विचारलं जाऊ शकतं. पुढे जाऊया. त्यानंतर धातूंचे क्षरण हा मुद्दा अत्यंत महत्त्वाचा आहे. क्वेश्चन नंबर तीनमध्ये तीन मार्कांसाठी हा प्रश्न येऊ शकतो की धातूंचं क्षरण म्हणजे काय, डेफिनेशन लिहा व क्षरण प्रतिबंधक उपाय सांगा. यामध्ये तीन ते चार जे काही उपाय आहेत त्याची तयारी चांगल्या प्रकारे करा, त्यांची आकृती आहेत ती तुम्हाला दोन मार्कासाठी येऊ शकतं. पुढे जाऊया. नववा पाठ कार्बनी संयुगे. मग यामध्ये संपृक्त व असंपृक्त हायड्रोकार्बन्स, हायड्रोकार्बन्स याच्यामध्ये सॅच्युरेटेड अँड अनसॅच्युरेटेड हायड्रोकार्बन्स, याचा फरक स्पष्ट करा असाही प्रश्न येऊ शकतो. त्यानंतर कार्बनी संयुगामधील क्रियात्मक गट, functional groups in carbon compounds, याचा एक तक्ता दिला आपल्याला, त्याची तयारी चांगल्या प्रकारे करायची आहे. समजातीय श्रेणी, होमोलोगस सिरीज, टीपल्यामध्ये येऊ शकतं दोन मार्कांसाठी. त्यानंतर I U P S C नामकरण पद्धती ही एका मार्कासाठी येऊ शकते प्रश्न क्रमांक एकमध्ये अथवा प्रश्न क्रमांक दोन बीमध्ये दोन मार्कांसाठी ही येऊ शकतो. अत्यंत महत्त्वाचा हा प्रश्न आहे, अत्यंत महत्त्वाचा. पुढे जाऊया. त्यानंतर महत्त्वाची कार्बनी संयुगे, यामध्ये तुम्ही अधिक माहितीसाठी तयारी करा इथेनॉल व इथेनॉइक ॲसिड्सची. पुढे जाऊया. पाठ दहावा, शेवटचा पाठ आहे, अवकाश मोहिमा. आता अवकाश मोहिमांची गरज व कृत्रिम उपग्रह, टाइप्स ऑफ सॅटेलाइट्स.
मग यामध्ये असा एक तक्ता आपल्याला आपल्या टेक्स्ट बुकमध्ये दिलेला आहे. हा तुम्हाला तीन मार्कासाठी येऊ शकतो. एखादी माहिती तुम्हाला भरायला सांगितली जाऊ शकते. ही माहिती तुम्ही बोर्ड परीक्षेमध्ये उत्तरपत्रिकेमध्ये हा पूर्ण तक्ता आखून ह्याची उत्तरं द्यायची आहेत. प्रश्न क्रमांक तीनमध्ये हा तक्ता येऊ शकतो. पुढे जाऊया. कृत्रिम उपग्रहाच्या भ्रमणकक्षा, ऑर्बिट्स ऑफ आर्टिफिशियल सॅटेलाइट्स, ह्याचा देखील एक तक्ता दिला मित्रांनो, माहिती दिली आहे, त्याची चांग-, चांगली तयारी करायची आहे. त्यानंतर उपग्रह प्रक्षेपक ह्याची देखील आकृती आहे, त्याची चांगली तयारी करा. त्यानंतर आपल्याला चंद्र मोहीम आहेत, मंगळ मोहीम आहेत, तर त्यापैकी मंगळ मोहीम मार्स मिशन्स याकडे थो-, थोडंसं अधिक लक्ष द्या. त्यानंतर अवकाशातील कचरा व त्याचे व्यवस्थापन, so the space debris and its management, हा देखील प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे. तर मित्रांनो, अशा प्रकारे आजच्या या व्हिडिओमध्ये आपण सायन्स पार्ट फर्स्ट विज्ञान भाग एकमधील सर्व काही महत्त्वाचे मुद्दे बोर्ड परीक्षेमध्ये कितव्या प्रश्नामध्ये येऊ शकतात, किती मार्कासाठी येऊ शकतात याबद्दल माहिती घेतली आहे. त्यानंतर येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये आपण विज्ञान भाग दोनची महत्त्वाचे मुद्दे कोणते आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. तर मित्रांनो, अशाच प्रकारचे वेगवेगळे शैक्षणिक अपडेट व विज्ञानविषयक व्हिडिओज मिळवण्यासाठी नक्कीच आपल्या डिजिटल विज्ञान या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.